माझे मंडप असतील मैदाना गच्च भरलेली असतात त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री माहिती

आमदार नाही समजे माझ्या हक्काची माणसं आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये आता ते भाजपच्या लक्षात आले की शिवसेना त्याला वाटत होत की इतर पक्षांसारख शिवसेना फोडली अमित देशाचे गृहमंत्री मणिपूर भेटले तिकडे जायची हिम्मत नाही तिकडे शेपूट घालत <laughs> आहेत आणि महाराष्ट्रात खडा काढतात आता अगोबा काश्मीर मध्ये जायची हिंमत नाही तिकडे शेपूट अरुणाचल मध्ये चीन गोष्ट तिकडे शेपूट आणि असा शेपूट झाले गृहमंत्री महाराष्ट्रात येऊन आमच्यावरती खडा पडून गेला माझ्यावरती काय बोलत ते दुसरं नंतरच्या मध्ये मी त्याचा समाचार घेईनच पण यांची हिंमत नाही तिकडे जायची आणि बोलताना काय बोलून गेले की महाविकास आघाडी म्हणजे आपण जे काय आहोत आता सुद्धा माझ्या सुद्धा लोक आहेत राष्ट्रवादी आहेत मला ठिकठिकाणी स्वागतासाठी काँग्रेस पण आहे राष्ट्रवादी सुद्धा आहे आणि वंचित ची लोक आहेत मुस्लिम सुद्धा आहेत सगळे धर्माचे लोक स्वागतासाठी येत आहेत पण अमित शहाने एक नवीन शोध होता दा� की महाविकास आघाडी म्हणजे पंक्चर झालेली रिक्षा आहे ठीक आहे आमची तर रिक्षा पंक्चर झाले कारण आमची रिक्षा साध्या माणसाची आहे पण तुमचं ट्रिपल इंजिनचं जे काही चाललंय ट्रिपल इंजिन सरकार तर भ्रष्टाचाराची चाक लागले सगळे भ्रष्टाचारी ते दोघा मिळावावा भाजपा धर्म वाढवावा असं अमित शहाचं आणि मोदींचं चाललेलं आहे आणि ओम राजे तुम्ही जे बोललात त्याने आपल्यावरती आरोप केला होता की तुम्ही मोदींचे फोटो लावून जिंकलात आणि मग ओमराजे तुम्ही चांगली आठवण करून दिली ज्या वेळेला नाव कोणाला माहिती नव्हतं तेव्हाही आम्ही होते म्हणून तुम्ही असं जर म्हंटल की शिवसेना प्रमुख होते म्हणून मोदी तुम्हाला दिसत आहेत आम्हाला काय सांगतेच कौतुक आम्हाला आमचे शिवसेना प्रमुख आणि माझे त्यांनी मला सोबत तुम्ही दिलेले कट्टर सगळे जीवाला जीव देव देणारे मावळे जे आहेत ते पुरेसे आहेत पण अटल बिहारी वाजपेयी जेव्हा मोदींना कचऱ्याच्या टोपणीत टाकायला निघाले होते तेव्हा संपूर्ण देशात एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी मोदींना वाचवलं नसतं तर मोदीच दिसले नसते अशा माणसाने जो पक्ष स्थापन केला त्या पक्षाच्या शिवसैनिकाला जिंकण्यासाठी मोदींची गरज लागेल असं तुम्हाला वाटतंय उलट आता त्यांच्या लक्षात आले भाजपाला की महाराष्ट्रामध्ये मोदींचं राहणं चालू शकत नाही खोटा सिक्का आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना फोडली आणि बाळासाहेबांचे फोटो लावतोय मी तर उघड दर सभेत आव्हान देतो त्या पण देतो आणि भाजपला देतोय अरे माझे वडील चोरण्यापेक्षा हिंमत असेल तर स्वतःचे वडील आहेत ना त्यांचे फोटो लावा मिळव ना का स्वतःच्या वडिलांवरती आत्मविश्वास नाही एवढा की हे काय देऊ शकतील मी ती राजकारणात बोलतोय राजकारणाबद्दल बोलतोय तुम्हाला जर का लोक बाहेरून चोरून घ्यावे लागत आहेत नेते चोरून घ्यावे लागत आहेत आदर्श जे आमचे हिंदू हृदय सम्राट देशात एकच त्यांची बरोबरी करण्याचा प्रयत्न केला पण होऊ शकत नाही कोणी पाण्याला असतात नाही त्यांना हिंदू हृदय सम्राट या अशा फाडोतरी पक्षाला काय एक अवधा सुचणे मला कळत मी प्रत्येक सभेमध्ये जे सांगतो की यांचं हिंदुत्व आणि आमचं हिंदुत्व वेगळं हिंदु आहे हिंदु आणि आपली सुद्धा फसकच आहे गेल्या वेळेला मला कल्पना आहे की इथे जे लोकसभेची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा लातूर मध्येच पहिली सभा झाली होती बरोबर आहे मोदीजी आले होते मला बोलवलं आणि मग मोदीजीने माझा उल्लेख केला होता मेरे छोटे भाई छोटे भाई आता त्याने नवीन सुरू केलंय किती इतकी करोड लोक हे मेरा परिवार आहे आनंदाची गोष्ट आहे आता तरी निवडणुकीपुरत तरी तुम्हाला कळले की परिवार आहे पण मी मुख्यमंत्री असताना माझी एक मी घोषवाक्य दिलं होतं कोरोनापासून वाचण्यासाठी माझे कुटुंब माझी जबाबदारी तुम्ही आर्थिक गोष्ट दिली पर, मेरा परिवार जिम्मेदारी कोण मला आहे मी बताय माझे कुटुंब पण तुमच्या कुटुंबाची जबाबदारी घेणार कोण जसं आज सुद्धा मी सांगतो महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि त्याची जबाबदारी माझ्यावरती मी घेतोय महाराष्ट्राची जबाबदारी तुम्ही तर दहा वर्षी पंत दहा वर्ष पंतप्रधान होता असंच होता मी जून मध्ये बोलण्याची वेळ येणार आहे काँग्रेसने काय केलं याने काय केलं बरं साधा एक प्रश्न तुम्हाला विचारतो हे जे आता त्यांनी जे काही तारे लावले तेच तेच रेकॉर्ड म्हणजे आता तुम्हाला आताच्या पिढीला रेकॉर्ड काय कळणार नाही आम्ही लहान होतो तेव्हा ते रेकॉर्ड तो द्यायचे पुत्र यायचा इज मास्टर्स वॉइस आणि ते रेकॉर्ड यायची ती रेकॉर्ड अशी ठेवायची जुन्या लोकांना कदाचित माहिती असेल आणि मग त्याच्या ती पीन ठेवली जायची आणि ती पीन कधी कधी अडकायची आणि अडकली का तेच तेच वाक्य परत परत वाजायचं तसं मोदी शाहचे रेकॉर्ड अडकले आता आणि तेच तेच चालू आहे नेहरूने काय केलं काँग्रेसने काय केलं काँग्रेसने देश लुटला मग मी तुम्हाला विचारतोय आणि सगळ्या सभेत जर मी विसरलो नाही प्रश्न मुद्दामून विचारतो की आता सध्या त्या निवडणूक रोख्यांचा एक घोटाळा बाहेर आला बरं ती स्टेट बँक सुद्धा अशी आहे जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं असेल कुठल्या बँकेनी तर या बँका कशा मागे लागतात तुमच्या जप्तीच्या नोटीस लावतात दर दार सगळं गहाण घेतात टाकून घेतात जमीन लिहून घेतात पत्तीचे दागिने बैल जोडी काय असेल नसेल ते सगळं आणि दुर्दैवाने जर का नैसर्गिक आपत्ती आली आणि कर्ज परतफेड करू शकले नाही तर त्याच्या घरावरती जप्तीची नोटीस लावतात आणि मग जगायचं कसं गावात माझं काय राहिलं आता मी तोंड कसं दाखवायचं म्हणून शेतकरी आत्महत्या करतो एवढा रेकॉर्ड तुमच्याकडे असतो साध्या साध्या माणसांच्या हजारो लाखो शेतकऱ्यांचे रेकॉर्ड तुमच्याकडे आहेत वेळेवरती त्याच्या नोटिसा जप्तीसाठी पण निवडणूक रोख्यांमधन हजारो कोटी रुपये जे भाजपने जमवले सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं किती आज काल एक दोन दिवसामध्ये आता असेल बोलत संपत आली असेल की तुम्ही त्या तो तपशील द्या स्टेट बँकेने पण सांगले की आम्हाला तपशील गोळा करायला वेळ लागेल आम्हाला तीन महिन्याची मुदत वाढवून द्या माझ्या शेतकऱ्यांना कर्ज परत पण ते जसे रेकॉर्ड ठेवतात हो तसे ह्या चोरांचे रेकॉर्ड तुमच्याकडे का नाहीये पण कर्ज रोख्यांच्या माध्यमातून रोखे नाही निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत किती पैसे आले माहित तुम्हाला सहा का सात हजार कोटी बरोबर आहे ना आणि काँग्रेसच्या तिजोरीत किती आले सहाशे का सातशे कोटी मग भाजपच्या तिजोरीत सात आठ हजार कोटी आणि काँग्रेसच्या तिजोरीत सातशे आठशे कोटी देशाला तुम्ही सांगा भाजपने लुटलं की काँग्रेसने लुटलं बरं काँग्रेसने ते सांगतात साठ पासष्ट वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं आणि काँग्रेसने जे काही केलं नाही साठ वर्ष ते आम्ही करून दाखवलं बरोबर आहे कारण काँग्रेसने साठ पासष्ट वर्ष सातशे आठशे कोटी हो जमवले तुम्ही दोन पाच वर्ष मध्ये सहा हजार कोटी जमवले हो ते काँग्रेसने नाही केलं ते तुम्ही करून टाकले आणि ही सगळी मी काय होत काही वेळेला राग अनावर होतो जे चाललंय हा माझा महाराष्ट्र आहे माझा महाराष्ट्र आहे आपल्या सगळ्यांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्र हा महाराष्ट्र गुजरात मध्ये चालवत आहे आज सुद्धा शेतकऱ्यांच्या काय त्यांच्या पानाला काय भाव नाही हमी भाव नाही मुलाला नोकरी मिळत नाही शेतकऱ्यांची लग्न आणले शहरामध्ये तरुण बेरोजगार आहेत हे सगळे जे येतात मोदी येतात अमित शाह येतात आणि सांगतात आता आपल्याला पुन्हा मोदी दोन हजार सत्तेचाळीस साली आपला देश जगातला सगळ्यात बलवान देश असे कसं बोगला दोन हजार सत्तेचाळीस साला किती वर्ष दोन हजार सत्तेचाळीस साल, साल तुम्ही तरी बघणार आहात का सत्तेचाळीस आता काय नाही तू ते बोल आज रात्री माझ्या गरिबाच्या घरामध्ये दोन घास खायला अन्न नाही दोन हजार सत्तेचाळीस घाल तुझ्या उरावरती त्याच्या ताटात पहिले दोन घास आज दे आता ज्या आंबाला सांगत होते सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही आणि माझी जी प्रतिक्रिया दिली कि हाँ आहे, की हा सगळा अर्थसंकल्प हे यांचे सगळे मित्र सगळे सोयरे आहेत त्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी आहेत कॉन्ट्रॅक्टर हा सगळा जो काय अर्थसंकल्प आहे इथे हजारो कोटीचं काम इकडे रस्ता देणार तिकडे रस्ता देणार हा रस्ता देणार तो पूल करणार हजारो कोटीचे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर कोमात आणि माझा शेतकरी कोमात असा हा अर्थसंकल्प आहे एक एक बातम्या ऐकल्यानंतर सुद्धा अशी चीड येते आता हे ये जे बसले तिकडे गट्टा मुख्यमंत्री त्यांनी तर एक आदेशच काढलेले या मार्च शेवटा पर्यंत जाहिरातींसाठी जवळपास चौऱ्याऐंशी का पंच्याऐंशी कोटी रुपये त्यांनी मंजूर करून टाकले चौऱ्याऐंशी का पंच्याऐंशी कोटी दुसरी उधळपट्टी यांचे नुसते गाडीवाले फोटो बघायचे म्हणजे वर्तमानपत्रामध्ये वर्तमानपत्रासाठी काही कोटी टी साठी काही कोटी बस स्टँडवरती काही कोटी नुसते जाहिरात पाहिजे दिलं काय तुम्हाला मी जर का तिकडे असतो तर त्या चौऱ्याऐंशी कोटीची जाहिरात करण्यापेक्षा मी माझ्या शेतकऱ्याला त्याचा हक्काचा भाव दिला असता चौऱ्याऐंशी कोटीला किती भागायचं ते भागा आणि कमीत कमी, कमी। किती पैसे शेतकऱ्याला दिले म्हणजे किती होऊ शकतं ते भलं आपल्या महाविकास आघाडी सरकारने नक्की केलं असत आम्ही कामं खूप केली पण करत बसलो काम केली आणि ती कामं मी जाहीरपणाने विचारतो आज सुद्धा शेतकरी इकडे आलेत ना आलेत नाही आले, आले? किती आले आलेत आले? नाही आले एवढे मग महाविकास आघाडी सरकारने जे

मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकार आणलं कोणी आपणच आणलं होत आपणच आणलं होत पण अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा ते सांगायचे कि अटल सरकार नव्हतं ते मग युतीच सरकार होत युती सरकार होत हा जेव्हा मी पणा यांच्या डोक्यात घुसलेला आहे आमच्यावरती तुम्ही घराणेशाहीचा आरोप करता त्याचाही समाचार मी संध्याकाळी घेईन पण घराणेशाही तुम्ही तुम्हाला नको आहे पण आम्ही तुमच्या एकाधिकार शाही विरुद्ध आहोत तुम्ही जे सगळीकडे मी मी अरे सारी गोष्ट आहे आज सुद्धा तुम्ही बघित नाही हा एवढा मोठा हार हा हार ना मारत्या हारामध्ये तुमच्या भावना असतात या हारामध्ये नुसतं फुलांचं उदन आहे त्या फुलांमध्ये तुमच्या भावना असतात तुमचं प्रेम असत आणि आता सुद्धा तुम्ही बघितलं असाल की एक तर एवढा मोठा हार मी एवढा काही मोठा झालेलं नाही याची मला खात्री आहे याची मला एक जाणीव आहे पण मी हा एवढा मोठा हार बघितल्यानंतर मी सगळ्यांना सांगतो अंबादास या संजय या ओम, ओम राजे कैलास आहे सगळ्यांनी सगळ्यांना मिळून कारण तुम्ही सगळे सोबत आहात म्हणून मी आहे तुम्ही आहात म्हणून मी आहे पण ही आपली वृत्ती आपण दाखवतोय मध्ये टी व्ही वरती नाही येणार पण युट्यूबवरती एक व्हिडिओ अजूनही असेल जे राजनाथ सिंह आपल्या देशाचे आता कोण मंत्री आहेत संरक्षण मंत्री म्हणजे स्वतःच संरक्षण कस बस करतील बहुतेक या निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली तर कारण गडकरींचा पत्ता अजून तरी कापलेला आहे ज्याच्यावरती बेहिशोबी मालमत्ता गोळा केली त्या कृपाशंकर शंकर सिंगचं नरेंद्र मोदी आणि अमित शहा बरोबर हे नाव पहिल्या यादीमध्ये पण गडकरी जे भाजपचे कट्टर कार्यकर्ते आर एस एस चे कट्टर कार्यकर्ते आज पहिली यादी जाहीर चार दिवस झाले सगळे सो, साम सोप गडकरीना सुद्धा तिकीट मिळेल की नाही राजनाथजींना मिळाले की नाही माहिती नाही मिळणार आहे की नाही मला माहिती नाही पण राजनाथ जेव्हा अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी मोदीजींचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवलं होतं आणि मध्ये जो काही मी व्हिडिओ पाहिला असा स्फोटा हार आणला सगळ्यांना वाटलं राजनाथला प्रा वाटला आपण पण घुसायचं म्हणून ते घुसले अमित शहाने वगैरे दुसरे डोळ्यावर केले त्यांचं पोला डोकं बाहेर काढलो आणि मग मग मोरी उभी राहील अरे हा एवढा गर्व अहंकार नाही बरोबर नाही जिथे जिथे गर्वाचे घर खाली ज्याला म्हणतो आज भाजपचा आणि मोदींचं होणारे गर्वाचे घर गर खाली केलंच पाहिजे हा गर्व असायला पाहिजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्हाला गर्व आहे आम्ही महाराष्ट्राचे सुपुत्र आहोत आम्हाला गर्व आहे आम्ही हिंदुत्वारी आहोत आम्हाला गर्व आहे कोण हा नाही हा माझं पीए आणि म्हटलं मी कसं देऊ माझा तिकडे माणूस आहे त्याने तुम्ही काही करा काही करा काही करा काही करा ठीक आहे आपण थोडस एक माणूस की जपणारी माणसं आहोत तेव्हा मला काय माहिती होत पाठीकडनं मार करणार आहे आणि म्हणून मी त्याला हो म्हटलं पण ना आता नाही आता पाडायचा आता तर निवडून आलाच पाहिजे आणायलाच लागेल आणि ओम राजे तुमचं मी खरंच कौतुक करतो कारण तुम्ही नुसती इकडे जसं तुम्ही सांगितलं की रात्री किती वाजेपर्यंत काम करता तो भाग एक झालाच हा मतदारसंघासाठी याच्यासाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे पण इथले प्रश्न म्हणजे शेतकऱ्याचे असतील समाजाचे असतील तिथे लोकसभेत जाऊन मोदींसमोर बोलणाला बोलायला सुद्धा छाती लागते ती या भागाची छाती आणि आता सगळे जे काही शेकूड तिकडे काही हिंमत नाही ना डोळे वर करून बघायची काय नुसते झापड लावून आत मध्ये जातो आणि झापड लावून बाहेर येतात एकदम लाचार शिरोमणी आहे आणि म्हणून जे काय त्याने जो खेळ केलाय म्हणून मी कुटुंब समाज कुटुंब समाज काय म्हणतो की आपली शिवसेना शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्याय आणि हिंदुत्वासाठी म्हणून स्थापन केली हे जे काय सांगतात ते बाळासाहेबांचे विचार सोडले बाळासाहेबांनी असं कधी सांगितलं नाही की जन्मभर तुम्ही भाजपची आणि मोदींची पालखी व्हा असं कधी सांगितलं नाही अजिबात नाही आणि ज्या ज्या वेळेला पाठीमध्ये वार होतो तेव्हा कोथळा काढायची शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली जे त्याने आपल्या सोबत केलंय तुम्हाला पटले जो लवादाने निर्णय दिलाय नार्वेकर अध्यक्ष महोदय एका पक्षाचे उमेदवारी घेऊन ही लोकसभा लढणार असं म्हणताय अशी जर का तिकडे न्यायदान धरणारी माणसं जसं पश्चिम बंगालमध्ये झालं आज त्याच्यावरती एका वृत्तपत्राने आग्रहित लिहिले की एका न्यायमूर्तींनी राजीनामा दिला आणि भाजपात दिले किती तिकडे न्यायमूर्तीच्या खुर्चीत बसला होता ही अशी संपूर्ण पद्धत नासून टाकायला निघाले आणि त्याच्यासाठी एकच शेवटचं न्यायालय हे माझ्या जनतेचं न्यायालय त्या जनतेच्या न्यायालयात आणि मला खात्री आहे तुम्ही डोळे उघडे ठेवून सगळे बघता आहात यांच्या भूल तुम्ही फसणार नाही याची मला खात्री आहे ना कारण नाहीतर येतील परत आईवर बहिणो दोन हजार पचास तक चांद पर घर देतो काही गॅरंटी आहे अरे दोन हजार पन्नास तुम्ही पण नाही बघणार आम्ही पण नाही बघणार घर कोण बघणार कुठे जाणार तुम्ही तुमचे त्या नावाने घर भरणार आम्हाला कळत आहे म्हणजे मोदी गॅरंटी म्हणजे इतर पक्षातल्या लोकांसाठी ती गॅरंटी नमो महारोजगार मिळावा असं त्यांनी एखादी नाव ठेवलेलं आहे नमो महारोजगार म्हणजे काय इतर पक्षात जेवढे भ्रष्ट असतील त्याला स्वतःच्या पक्षात घेऊन मंत्रिपद द्यायचे आणि कामाला लावायचं म्हणजे तुम्ही किती भ्रष्टाचार केलाय पाच कोटी पन्नास आमदार कोटी हे सत्तर हजार कोटी अरे बाबा हे हे कोटी घोटाळा केलाय याला तर उपमुख्यमंत्रीच केला पाहिजे सत्तर हजार कोटीवरती आरोप केले त्याला उपमुख्यमंत्री केला असेल तर मुख्यमंत्र्यांचं गणित काय असेल मला नाही पण आज हीच मोदी गॅरंटी पण भ्रष्टाचार करा किती खा भाजपात या आपल्या बालविभागाने हो मोदी गॅरंटी <laughs> आणि त्या गॅरंटीलाच आपल्या छत्रपतींची शपथ घेऊन आई तुळजाभवानीची शपथ घेऊन महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकायचे करून टाकायचे मला खात्री आहे की तुम्ही एकदा जर का उठलात तर समोर कोणतेही असं आव्हान राहत नाही हे विजयासाठी नव्हे मी तर त्या विजयाची जबाबदारी अगदी खासदार आणि आमदाराच्या विजयाची गॅरंटी ही तुमच्याकडनं घेतोय विजयाची गॅरंटी तुम्ही मला द्यायची आणि कदाचित मी प्रचाराच्या सभेला येणार नाही उलट मी तर आता असं ठरवतोय की प्रचाराच्या सभेला जायचंच नाही चालेल ना रे पण विजयाच्या सभेला यायचं विजयाच्या माझ्यात पे गाजात पहिला मला आपला खासदार आणि त्याच्यानंतर आपला आमदार दोन्ही दोन्ही विजयाच्या सभेला तुम्ही बोलवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री ओळखतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र